इथला रेती किंग एकच. एके टायमाला नियमाच्या विरोधात गेलं तरी चालेल, पर माझ्या विरोधात गेलेलं चालणार नाही.
जेव्हा साम्राज्याचा तख्ता पलट होतो ना, तेव्हा सगळ्यात पहिले राजालाच मरावा लागतो.
मला बघायचं ना दुश्मनीच्या तरी लायकीचा हसका.
दुश्मनीला बाबू पण नाही घाबर, फक्त दुश्मनीचा स्टँडर्ड खराब नाही झाला पाहिजे.
स्टँडर.
हो, स्टँडर्ड.
बाबू बाबू असताना मायकल नाचताना व्हॉल्यूम फुल रिदम कडक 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 कडक.
समोर आली ना सगळा गुलाबी गुलाबी दिसतं. बोल.
माझ्याकडे एअरपोर्टचं टेंडर आहे. ते टेंडर पूर्ण करण्याची ताकद तुझ्यामध्ये आहे.
चमारी रायगड जिल्ह्यात रेती माफियाचा सुळसुळाट, बाबूचा पेपरान फोटो.
दुश्मनी करायला आपण कवाच घाबरत नाही.
लायकीत राहायचा. चल.
सुप्रिया बघ ना माझ्याकडे. सुप्रिया,
आपल्याला आपला फायदा करायचा असेल ना तर दुश्मनी बाजू ठेवावं लागल, आणि नसन समजत तर महागात परत.
आग्रेशी दोस्ती लय भारी, आग्रेशी दुश्मनी खल्लास.
जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली.
मला तुमच्याकडून वचन पाहिजे आहे.
हनुमानाची गदा न बाबूचा वादा कवाच तुटणार नाही.
ओ शेठ तुम्ही नादच केला थेट, बाबू शेठ तुम्ही माणूस हाय लई ग्रेट. ओ शेठ तुम्ही नादच केलाय थेट, बाबू शेठ तुम्ही माणूस हाय लई ग्रेट.
बाबूचा का साम्राज्य उद्ध्वस्त करून टाकेन मी. मी बाबूचा अंत आहे.
बाबू नाय, बाबू शेठ मान. अस्सल कोळी भाषेचा जलवा दाखवणारा स्टायलिश बाबू या चित्रपटाचा ट्रेलर सोहळा पार पडला. यावेळी कलाकारांनी चित्रपटातील व्यक्तिरेखेच्या पेहरावात आगरी बँजोच्या तालावर खास कोळी स्टाईलने नृत्य करत दमदार एंट्री केली. बाबूनेही त्याच्या अनोख्या अंदाजात बाईकवरून भन्नाट एंट्री घेतली. यावेळी बाबूची भूमिका साकारणाऱ्या अंकित मोहनचा एक वेगळा स्वॅग पाहायला मिळाला. आपल्या कोळी बांधवांना, भगिनींना घेऊन तोही या कोळी नृत्यात सहभागी झाला. या उत्साहाने भरलेल्या वातावरणात अंकितच्या 20 फूट पोस्टरचे अनावरणही करण्यात आले. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक Mayur Shinde म्हणतात, मराठीत पहिल्यांदाच असा agari कोळी भाषेचा झणझणीतपणा अनुभवायला मिळणार आहे. 90च्या दशकातील ही कथा नॉस्टॅल्जिक करणारी आहे, तर तरुणाईला जुन्या काळातील प्रेमाचा अंदाज दाखवणारा हा चित्रपट आहे. यात प्रेम, मैत्री, दुरावा, शत्रुत्व, बदला, ॲक्शन अशा सगळ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे मनोरंजनाचे हे एक परिपूर्ण पॅकेज आहे. श्री समर्थ कृपा प्रोडक्शन प्रस्तुत बाबू या चित्रपटाची निर्मिती SUNITA BABU BHOIR यांची आहे. या चित्रपटाच्या लेखनाची, दिग्दर्शनाची धुरा मयूर मधुकर शिंदे यांनी सांभाळली आहे. ankit mohan, nehamahajan, ruchirajadhav, smitatambe, sanjaykhapre, Shrikant Yadav यांच्या या चित्रपटात भूमिका आहेत.
marathifilmdata.comचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.